झाकण मारायची गरज नाही.
वापरायची असता ना?
वापरायचे असतात.
गणेश चतुर्थी जवळ इल्ली तरी पण आमच्याकडे अजून करवंद आहोत. नमस्कार मंडळी, मी कुणाल सावंत, Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतोय. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असलास तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमका असेच नवनवीन कोकणातले व्लॉग्स बघू गावतले. तर आता मी इलय जंगलामध्ये आणि जंगलामध्ये यासाठी इलय कारण आमका आकराची भाजी खावची होती. तर बघू शकता या बाजू ही आकराची भाजी हा आणि आपणाक असले टिक्यो घेवचे असतात आणि कोवळी पानं अशी, तर अशा प्रकारे असतात, बघू शकताय. आणि थोड्या दिवसांनी, सध्या आपण पावसाळ्यात त्याची भाजी खातो आणि नंतर मग थोड्या दिवसांनी एका या येतात, काय बोलतो रे का, मोर येता, मोर येतात.
मोर मोर.
तर मोराची पण भाजी एकदम अंड्यासारखी होता. हे आपण कोवळी पानं तेवढी घेऊची आहेत, कोवळी पानं आणि असले देठ. तर ह्या आता आपण काढून घेऊया. आणि ही जी वेल दिसता आपणाक तर ती बिरमोळ्याची हा, म्हणजेच कंदमुळाची हा. आणि त्याच्या मुळामध्ये खोदल्यावरती आपणाक कंदमूळ गावता आणि ता टेस्टी लागता खूप बिरमोळी, बघू शकताय. जर तुम्ही गावाकडचे असलाय तर तुमका माहिती असतलाच. तर मंडळी, गेले काही दिवस जोरात पाऊस होतो, तर त्यामुळे व्हिडिओ बनवू गावक नाही. आता जर पाऊस कमी झालो तर नक्कीच कंटिन्यू व्हिडिओ बनवत जाईन, कारण जेव्हा पाऊस असता आणि वारा असता जोरात तर तेव्हा व्हिडिओ शूट करताना प्रॉब्लेम्स येतात, कारण छत्री पण उडवून जाता. आणि आता आम्ही इलो खायले डेंबाक आणि खायले डेंबाक भाजी अळंबी भरपूर गावतात, तर त्यामुळे थोडंसं पुढे इलो. आता आमका थोडेसे आकूर गावलेले आहेत, अजून जास्त होयत. आणि त्यानंतर मग आपण संध्याकाळी रेसिपी पण बघूया त्याची, कशी भाजी बनवतात ती. आणि माझ्यासोबत करण पण हा, कार्तिक हा आणि महिषा पण हा, चौघ जण आम्ही इलो.
हाय.
ठीक आहे, बरोबर. पुढे पुढे ढोरांकडे आता तर मंडळी आता करण खोलो बनयता कुंब्याच्या पानाचो.
एका पण.
आणि आज 4 ऑगस्ट हा,
अरे
गणेश चतुर्थी जवळ इल्ली हा, तरी पण आमच्याकडे अजून करवंद आहोत. नाहीतर बाकी ठिकाणी कधी संपतात, मेच्या एंडलाच ना.
हा. झालो खोलो.
काढ आता. लय आहेत करवंद, तेव्हा खोडे बनत.
तोंडात घालतो.
ती काढ सगळी.
2 महिने झाले खाऊ.
मे महिन्याची खाऊ गावक नाही, त्यामुळे ही तरी खाऊया. थांब पहिली गोळा करून दे, मग एक खाऊया. वाव मस्त की रे, कच्चा ना,
भारी वाटतं खाऊ.
हिरवागार हा, मस्त वाटता, मोठा बघ. आणि ही बेली करवंद अशी मोठी असतात.
आणि चिक पण खूप येता. असं गेलं, असं गेलं.
ते आणि पण होती बघ बरीच.
वरती
वरती होत आणि आतमध्ये होत, पण आतमध्ये गावतली कशी तुका,
काढतो कशाला आतमध्ये काट्याने.
काटे लागतले ना.
हा हय हत काय बघ वर. वर वर या का मोठा.
माका थोडीशी दिसलेली थंय, मग कार्तिकला घेऊन या बाजू गेले.
कसं कसा काढतो.
तवरचा कसा गावतला, म्हैसा गावला तर. आता बघ तांबडा दिसला. हा
वरच्या बा.
म्हैस उंच हा ना.
घे.
वाव दाखय आता.
काय बघ.
तर बघू शकता एवढी करवंदा गावली आहेत.
तोंड आंबा. दूध.
गाईचं दूध. <laughs>
बरोबर
बरे आहेत ना करवंदा?
घट्टच.
अजून थोडेसे आकूर दिसले तर आता करण काढता. कोळी कोळी काढा.
हे कवळेच आहेत ना, माका कळणार नाही बाबा कवळे अजून.
आणि ते ह्या पण काढ टोका. हां ओके.
ही खिशात भरते, खूप भरली आहे माझ्या खिशात आत्तापर्यंत.
हातात काय आता
कोंब
कसलो रे?
कणकीचो.
पाऊस थोडो वेळ थांबलेलो हा आणि या झाडाच्या मुळात आमका अजून आकूर दिसलेत. अशा प्रकारे ते काठींवरती चढतात आधार घेऊन. कोवळे आपणाक घेवचे असतात समोरची टोका. आणि ही पाना पण ही कोवळी आहेत मस्त. या बाजूक पण हे काढतात.
बघू शकताय मित्रांनो.
बऱ्यापैकी गावलेत. आणि करणने आधी आपल्या पिशवीमध्ये पण ठेवले ना, याच्यामध्ये खिशामध्ये.
खिशामध्ये
म्हशा उघड,
कशी दिसते
छत्री उघड
खालती.
आणि काढ रे हे टिक्के काढ. टिक्के होत बघ बरेच. हे बघ एका टिक्के होत. छत्री मोडली ना,
तिची मोडली माझी बरी. हा
काढ. अशा प्रकारे असता ही भाजी. हे बघा ही पाना, ही सगळी पाना आकराची. कार्तिक ही पाना काढ हे बाई. हा
एवढी जमतात अशी
होय, हा कोवळी कोवळी काढ.
आमच्या सारखी सोडून द्या.
तर मंडळी एवढी भाजी गावलेली आमका, ही परात भरून आणि ही स्वच्छ धुतलेली आहे. बघू शकताय मस्त फ्रेश दिसता भाजी. आता ही भाजी कापून घेऊया आणि अशा प्रकारे मुठीत धरू काही आणि अशी आडाळ्यावरती कापीत जाऊ काय. आडाळ्यावर कापताना आपणाक हात सांभाळून कापूचा लागता, नवीन माणसाचा हात कापू शकता, त्यासाठी प्रॉपर लक्ष देऊन कापूक होया. एवढीच करतले का आणि बारीक करतलस?
एवढीच.
एवढीच. आणि बरीच भाजी बघू शकताय तुम्ही, कापल्यावरती ती अजून बारीक होतली, म्हणजे कमी होतली, कमीच जातली ना शिजयल्यार.
कमी येतली होय.
आता आपण कांदे कापून घेऊया बारीक, कारण फोडणीक कांदे लागतले आहेत. आणि ही भाजी बारीक कापलेली आहे. हिरवी मिरची बारीक करून घेऊया, बारीक कापून. दोन लागतले आपणाक मिरचो.
तर आता कढई तापलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल घालून घेऊया. फोडणी मारूया पहिले कांदो आणि त्याच्यामध्ये मिरचो. लालसर होईपर्यंत ना. हा,
हो.
तर ह्या लालसर होईपर्यंत भाजून घेऊ क्या आणि त्यानंतर मग पुढची प्रोसेस. फोडणी पहिलीच द्यायची लागतं काय, पहिली भाजी शिजवली तरी चालतं? हा, नाही नाही, भाजी ही पहिली शिजवल्यावर चालतं काय नंतरच ना?
आता तेल टाकून घ्यायचं लागता. भाजी नंतर नंतर घालू कोई. अगोदर
पहिली फोडणीच देऊ काय ना?
मिरची आणि कांदो भाजून घेऊ तेलात.
हां, तर आता त्याच्यामध्ये भाजी टाकूया, कारण फोडणी लालसर झालेली आहे. आता तुमका बरीच भाजी दिसता, म्हणजे जास्त भाजी दिसता, पण थोड्या वेळाने ती कमी जातली शिजल्यावरती, एकदम कमी जातली.
मीठ टाकून
हां टाक. आता वरना मीठ टाकू काय, चवीनुसार मीठ टाकला.
आता परतून घेऊ.
आणि गरम मसालो टाकलो तरी चालता ना?
नको.
हा,
गरम मसाला नाही होता लागणार.
नाही लागणार ना? आणि जर ती हिरवी मिरची नसली तर तिखट चालता?
चालतं.
चालतं ना? जर तुमच्याकडे हिरवी मिरची नसत तर तुम्ही लाल मिरची पावडर पण टाकलास तरी चालतं.
असे परतून घ्यायचे लागतं.
अशी परतून घेऊ की बऱ्यापैकी. शिजली काय?
थोडा वेळ आणखी शिजावं.
थोड्या वेळाने ना.
5 मिनिटं.
आणि ह्याच्यात पाणी घातलंस काय त्या?
पाणी नाही घालू.
नाही ना? आणि झाकण नाही मारलं तरी चालतं,
झाकण मारायची गरज नाही.
वापरच शिजता ना?
वाफेरच शिजता.
5 मिनिटामध्ये ही भाजी शिजता, बघू शकता तुम्ही. अजून 5 मिनिट ठेवले की प्रॉपर शिजतली. आपणाक फक्त ढवळीत राहू काय ना, बरोबर?
लावचे लागतात.
हां, फक्त ढवळीत राहू काय. शिजली ना बरी? उतर.
बरी शिजले.
मस्त दिसता, बघू शकताय भाजी.
तर मित्रांनो, आता मी तुमका टेस्ट करून सांगतोय. बस एवढी.
बस झाली.
हा. मस्त झाली हा. चव पण मस्त आणि शिजली पण मस्त हा. तुम्ही पण खाऊ घ्या.
तर मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडलो असाल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असल्यास तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं रहा. Bye bye.